नमस्कार मैत्रिणींनो, मनीषा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. त्याचं काय झालं, माझ्या मुलीला भेंडीची भाजी लई आवडते, तर ती म्हटली मम्मी आज डब्याला भेंडीची भाजीच दे. त्याच्यामुळे इथे मी भेंडी आधी स्वच्छ धुवून पुसून कापून घेतलेली आहे, बारीक बारीक स्लाइस करून. आणि इथे शेंगदाणे, हिरवी मिरची, चार पाच हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये भरड काढून घेतलेले आहे. आता इथे पहा तेल तापत ठेवलेलं आहे आपण, दोन चमचे तेल टाकले, त्याच्यामध्ये हे वाटण घालून घेणार आहे आपण. आता ह्याला मस्त मिक्स करायचे. आता आपण हा मसाला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता काय बाबा, मुलांची डिमांड आल्यावर आपल्याला ती पूर्णच करावं लागत. आता व्यवस्थित परतून झालेला आहे. आता हे आपलं वाटण व्यवस्थित परतलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओज अपलोड केलेले तुम्हाला येतील. आता आपण ही कापून घेतलेली भेंडी त्याच्यात टाकूया. एकदम सोपी आणि झटपट बनते ही भेंडी. आपल्याला जर मुलांना डब्याला द्यायची असेल तर हीच भेंडी बनवायची. आता याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ घालूया, अर्धा चमचा. आता याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर याला शिजू द्यायची. एकदम छान अशी भेंडी होते आणि ही माझ्या मुलीला तर खूपच आवडते. तुम्ही पण करून बघा, तुमच्याही मुलांना आवडेल. मंद आचेवर आहे ना, बारीक वाफेवरती शिजू द्यायची, थोडी मिक्स करायची. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ती मंद आचेवर होऊ द्यायची. आता भाजी तर होतच आली आपली, त्याबरोबर चपाती पण करायची. आता नुसती भाजी देऊन तर काय जमणार नाही, चपाती तर लागेलच मुलांना द्यायला. आता आपण बरोबर बरोबर चपाती लाटून घेऊयात.
थोडीशी रुसली चपाती आपल्या आपल्यावर, त्याच्यामुळे ती काय लय टम्म अशी फुगलेली नाहीये. फुगली. इथे बघा आता चपाती आणि भेंडीची भाजी मस्त अशी झालेली आहे. हे पहा मैत्रिणींनो, आता आपली भेंडीची भाजी झालेली मस्त अशी मोकळी. तुम्ही पाहू शकता एकदम एक एक भेंडी अशी वेगवेगळी झालेली, अजिबात चिकट नाही झालेली. तरी मी तिच्यामध्ये दही नाही टाकलेलं, काहीच नाही, एकदम साध्या आणि सरळ पद्धतीने केलेली भेंडीची भाजी. तुम्हाला जर माझी भाव भाजी आवडली असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.